नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे आठ जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार नऊशे पन्नास रुपये. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार नऊशे दहा रुपये. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार आठशे चाळीस रुपये. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार नऊशे पंचावन्न रुपये. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार नऊशे वीस रुपये. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार नऊशे तीस रुपये. आपल्याकडे मानवतची सातवी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार आठशे ऐंशी रुपये. आपल्याकडे मानवतची आठवी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार नऊशे पंधरा रुपये.
आपल्याकडे मानवतची नववी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार नऊशे दहा रुपये. आपल्याकडे मानवतची दहावी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार आठशे पासष्ट रुपये. आपल्याकडे मानवतची अकरावी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार आठशे ऐंशी रुपये. तसेच शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त भाव होता आठ हजार पंचवीस रुपये. कमीत कमी भाव होता सात हजार सातशे तीस रुपये. तर सरासरी भाव होता सात हजार नऊशे दहा रुपये. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस भावामध्ये एकशे सव्वीस रुपयांची घसरण झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.